बीड जिल्हा हा मुळात दुष्काळासाठी ओळखणारा भाग आहे, पण यंदा परिस्थिती वेगळीच आहे. ढगफुटीच्या पावसानं इथली शेती अक्षरशः वाहून गेली आहे. कधी पाण्याअभावी जळणारं पीक आज पाण्याच्या तडाख्यात गाडलं गेलंय. शेतकरी दुःखी झालाय. डोळ्यांदेखत त्याचा हंगाम वाहून गेला. त्याचं कष्टाचं पीक, कर्जाच्या मोबदल्यात त्याने लावलेली बियाणं, खतं सगळं पुराच्या पाण्यात नाहीसं झालंय. गावोगावी शेती पाण्याखाली आहे. कुणाची घरं उद्ध्वस्त झाली आहेत तर कुणाची जनावरं डोळ्यांदेखत वाहून गेली आहेत. हातात आता फक्त चिखल उरलाय तर डोळ्यात केवळ अश्रू आहेत. एकीकडे कर्जाचा डोंगर आणि दुसरीकडे पुन्हा उदरनिर्वाहाचा प्रश्न. शेतकरी आता म्हणतोय जगायचं कसं, कारण सरकारकडून दिलासा मिळायची वाट बघणं हाच एकमेव पर्याय त्याच्याजवळ उरलाय. आज बीड जिल्ह्यातील शेतकरी फक्त हवालदिलच नाही तर भविष्याबद्दल हतबलही झालाय. पिकं गेलीत, आशा तुटल्यात आणि जगण्याची लढाई पुन्हा नव्याने सुरू करायची आहे. बीडमध्ये कुठे कुठे काय काय नुकसान झालंय आणि काय आहे आपल्या बीडची सध्याची परिस्थिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीड जिल्ह्यात रविवारी रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या परतीच्या पावसानं थैमान घालून संपूर्ण जिल्ह्याला झोडपून काढलंय. सततच्या होणाऱ्या जोरदार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. प्रमुख रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाल्यानं बीड जिल्ह्यातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. काही पुलांवरून पाणी वाहू लागल्यानं जिल्हा प्रशासनासमोर गंभीर संकट उभं राहिलंय. शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जीवितहानी होऊ नये यासाठी एनडीआरएफ पथकाची मदत घेऊन बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. गेवराई तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शेतशिवारांना अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय. नाशिक आणि धरण क्षेत्रातील पावसामुळे जायकवाडी धरणातून जवळपास एक लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीत सोडण्यात आल्यानं नदीनं रौद्र रूप धारण केलंय. त्यामुळे प्रसिद्ध राक्षस भुवन येथील शनी मंदिर पुन्हा एकदा पाण्याखाली गेलंय. गोदाकाठची अनेक गावं जलमय झाली आहेत. सिंदफणा नदीनं देखील धोक्याची पातळी ओलांडून गावांच्या दिशेनं पुराचा प्रवाह वाढवलाय. गेवराई, चकलांबा, राक्षसभुवन रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प आहे. रविवारपासून सतत कोसळणाऱ्या पावसानं परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. काही ठिकाणी पिकं वाहून गेली आहेत. शेतकरी हवालदिल झालेत. वाढत्या पुरामुळे गावात अन्न आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. परळी तालुक्यात पोहनेर गावाला गोदावरी नदीच्या पुरानं वेढा दिलाय. गावाच्या चारही बाजूंनी पाणीच पाणी आहे. त्यामुळे गावाचा बाहेरील संपर्क पूर्णपणे तुटलाय. या परिस्थितीत मदत कार्यासाठी महसूल प्रशासन आणि पोलीस अधिकारी गावात पोहोचण्याचा प्रयत्न करतात. चप्पूच्या सहाय्यानं बोटीद्वारे पोहनेरमध्ये जाण्याची धडपड सुरू आहे. पुराच्या पाण्यामुळे गावातील जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे तातडीनं मदत पोहोचवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. आष्टी तालुक्यातही पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. कडा गावातील अकरा, शोभानिम गावातील चौदा, घाटापिंपरीतील सात, पिंपरखेडातील सहा, धानोऱ्यातील तीन आणि डोंगरगण येथील तीन नागरिक पावसामुळे अडकलेत. एकूण सहा गावातील चौवेचाळीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या बचाव मोहिमेसाठी नगर जिल्ह्यातून लष्करी तुकडी मागवण्यात आली आहे.
तसंच नाशिकवरून हेलिकॉप्टर मागवण्यात आलेत. अडकलेल्या नागरिकांना एअरलिफ्ट करण्याची तयारी सुरू आहे. पुण्याहून एनडीआरएफची टीम बीडकडे रवाना झाली आहे. इकडे माजलगाव तालुक्यात रविवारी आणि सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंदफणा, सरस्वती आणि गोदावरी नदीला पूर आलाय. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. सांडस चिंचोली आणि मोगरा या गावांना पुराच्या पाण्याने चहूबाजूंनी वेढा दिल्याने गाव बेटासारखं झालंय. सावंगीचा पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान सांडस चिंचोली गावात सोमवारी सुवर्णा वैभव चंदन शिवे यांची प्रसूती झाली. त्यानंतर उपचारासाठी त्यांना बाहेर काढणं आवश्यक होतं. मात्र गावाचा संपर्क पूर्णपणे तुटल्याने मोठा प्रश्न निर्माण झाला होता. ही माहिती तहसीलदार संतोष रुईकर यांना कळताच तातडीने एनडीआरएफ पथकाला पाचारण करण्यात आलं. मंगळवारी पहाटे बोटीद्वारे त्या महिलेला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. पुढील उपचारासाठी माजलगाव येथील दवाखान्यात दाखल करण्यात आलं. धारूर तालुक्यात काही वेगळी परिस्थिती नाहीये. रविवारी दुपारपासून सुरू झालेला मुसळधार पाऊस सोमवारी रात्री परिस्थिती आणखीनच गंभीर होत गेली. सलग दिवस रात्र कोसळणाऱ्या पावसामुळे शेती पिकांमध्ये पाणी साचून नुकसान दिवसेंदिवस वाढतंय. दळणवळण व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. तालुक्यातील अनेक महत्त्वाचे रस्ते, पूल पाण्याखाली गेलेत. काही ठिकाणी पुलांचं नुकसान झाल्याने संपर्क तुटलाय. मोरफळी, असरडोह, मोहखेड, अंजनडोह, रुई धारूर, कोळपिंपरी, पांगरी, आवरगाव, चोरंबा व सोनीमोहा या गावांचा बाहेरील जगाशी संपर्क पूर्णपणे तुटलाय. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड हाल सहन करावे लागतात. अर्ध्या तालुक्यातील वाहतूक व्यवस्था कोलमडल्यानं सर्व व्यवहार ठप्प झालेत. वडवणी तालुक्यात सुद्धा चार दिवसांपासून सलग पाऊस सुरू आहे. या धुवाधार पावसामुळे खरीप पिके जलमय झाली आहेत. कापूस, बाजरी, सोयाबीन, तूर या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. सर्व तलाव पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहत आहेत, तर नदी नाले तुडुंब भरल्याने गावांचा संपर्क तुटलाय. नुकतेच झालेले पंचनामे अपुरे ठरत असतानाच पुन्हा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. परतीच्या पावसानं हातात आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याचं चित्र तालुक्यात दिसतंय. शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. केज तालुक्यातही तीच परिस्थिती. मांजरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू झालेल्या पावसामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता धरणातून मांजरा नदीपात्रात पंचावन्न हजार क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकानुसार विसर्ग वाढवणे अथवा कमी करणे याचा निर्णय घेण्यात येणार आहे. केज तालुक्यात देखील तशीच परिस्थिती आहे. मांजरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू झालेल्या पावसामुळे आणि पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता धरणातून मांजरा नदीपात्रात पंचावन्न हजार क्युसेक्स इतका विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकानुसार विसर्ग वाढवणे अथवा कमी करणे याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं कळतंय. त्यामुळे नदी काठावरील तसेच पुराच्या धोक्यात असलेल्या गावातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन मांजरा प्रकल्प धनेगाव पूर नियंत्रण कक्ष यांच्याकडून करण्यात आलंय. शिरूर तालुक्यात गेल्या तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर परतीच्या पावसानं रविवारपासून धुमाकूळ घालून जनजीवन विस्कळीत केले. म्हणजे तिकडे देखील तशीच परिस्थिती आहे. रात्री वादळी वाऱ्यासह रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंदफणा नदीला प्रथमच महाभयंकर पूर आला.
या पुरामुळे नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी घुसलं. कापूस, सोयाबीन, मका यासारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. स्थानिकांच्या मते एवढ्या प्रमाणात पूर कधीही आला नव्हता. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे काही नागरिक अडकले होते. मात्र आमदार सुरेश धस आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी प्रशासनाशी संपर्क साधून तत्परतेने मदतकार्य सुरू केले. सायंकाळी पूर ओसरल्यानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात घाण आणि कचरा साचलेला आढळून आला. बीड, अंबाजोगाई, केज, पाटोदा आणि आष्टी तालुक्यात सलग पावसानं जनजीवन विस्कळीत केले. मुसळधार पावसामुळे शेतशिवारांना तलावाचं स्वरूप आलंय. कापूस, सोयाबीन, मका, तूर यासारख्या हंगामी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सर्व तलाव पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहत आहेत, तर नदी नाले तुडुंब भरल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. काही ठिकाणी पूल पाण्याखाली गेलेत. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे पंचनामे अपुरे ठरतायत आणि आता पुन्हा नुकसान झालंय, त्यामुळे आर्थिक तोटा आणखीनच वाढलाय. आमदार संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, सुरेश धस जिल्ह्यातील प्रत्येक नेत्याने संकटकाळी खंबीरपणे उभं राहून नागरिकांना साथ देणे हे आपले कर्तव्य आहे असं मानत आता पुराच्या पाण्यात उतरायला सुरुवात केली. त्यांच्या या दिलास्यामुळे तरी शेतकऱ्यांना या संकटाला सामोरे जाणे सुसह्य झालंय. मात्र आता पालकमंत्री अजित पवार यांनी देखील शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर आर्थिक मदत पोहोचावी यासाठी अधिक प्रयत्नशील होणे गरजेचे आहे. शेतकऱ्याला जसा आता मानसिक आधार गरजेचा आहे, त्याहून जास्त आर्थिक नुकसानीने जो फटका बसलाय त्याची भरपाई होणं गरजेची आहे. येता काळ शेतकऱ्यांसाठी अधिक सुकर कसा होईल यासाठी सर्वांनीच मदतीसाठी होईल तसे प्रयत्न करणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्याला या संकटातून वर काढण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. तुमच्या भागात पावसानं काय कहर केलाय ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.